संत मंडळी सुखी असो.
हे संत मंडळी सुखी असो.
हे संत मंडळी सुखी असो. हे संत मंडळी सुखी असो. हे संत मंडळी सुखी असो. हे संत मंडळी सुखी असो.
हे संत मंडळी
कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कोणी काळी.
नाममान्यता असावे कल्याण ज्यामुखी निदान पांडुरंगी. कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, संत मंडळी सुखी असो. या निमित्तानं आज वाढदिवस आहे, पण वाढदिवस अशा प्रकारे साजरा केला हा विशेष आहे. आपल्या इथे वाढदिवस कसे साजरा करायले? बरोबर, तुमच्याकडे वाढदिवस कसा साजरा करते? चौकात एक एक खायला आणि एक एक तोंडाला लावाय. काय अरे लय येडं काम झालंय ते सगळं. हे सगळं सगळं बदलायचं मला पोरं. आता हे बघा, वाढदिवस कुणाचा करावा याला किंमत. आता हे लेकराचा वाढदिवस केलाय का नाही, ते देवच आहे आणि त्याचा वाढदिवस आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का ती वाट चालू आहे. आता आपल्या पोरायला एवढे मोठे टोनगे पोर आहे, 32 32 वर्षाची तशीच बिगर लग्नाची. अजून थोड्या दिवसानं नागापूरला बाजार भरून शिरसाळ्याला पोरायचा, बापाच्या हातात कासरा, पोराच्या गळे दोरखाड. तिथं बोर्ड लावल्या जाईल, BSc B.Ed टोनगा ऐकणे आहे. BSc B.Ed 2.5 lakh, 12वी pass 30,000, 10वी नापास तसा असण्या. एक खोटी असं गटणे आपण तिकडं. आता या 2-4 महिन्यात काय झालं, मला कालपासून एक फोन येतोय, बाबा ती पोरीचा बाप काय म्हणला. मी म्हणलं वैतागून मग अशी म्हणलं देवाला सोडा म्हणलं. आता या 10-5 वर्षात आता किती अवघड झालं बाबा.